नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कधी विचार केला आहे का की आपण स्वामींची भक्ती करतो, नाम घेतो, प्रार्थना करतो, पण तरीही मनामध्ये काही वेळेला शांतता येत नाही? स्वामींवर श्रद्धा ठेवतो, पण संकटे आली की मन डगमगू लागते. आपण म्हणतो की माझा स्वामींवर पूर्ण विश्वास आहे, पण तो खरोखर आहे का? कारण खरी श्रद्धा ही फक्त शब्दांमध्ये नसते, ती अशी शक्ती आहे जी अंधारातही विश्वास देऊन जाते. पण बहुतेक वेळेला आपली श्रद्धा अर्धवट थांबते. ती खोटी नसते, पण अजून पूर्ण व्हायची असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे समजून घेणार आहोत की श्रद्धा खोटी नाही पण अधुरी आहे हे कसे ओळखावे, आपल्या श्रद्धेमध्ये अजून कोणत्या जागा रिकाम्या आहेत, त्या कशा भराव्यात आणि खरी श्रद्धा आतून कशी अनुभवायची हे जाणून घेऊया. श्रद्धा म्हणजे फक्त शब्द नाहीत. अनेक वेळा आपण म्हणतो की माझी स्वामींवर खूप श्रद्धा आहे, पण ती केवळ बोलण्यात दिसते. त्याच वेळेला मनामध्ये शंका, भीती आणि अस्वस्थता असते. खरी श्रद्धा म्हणजे मनाची अशी अवस्था असते जिथे कोणत्याही शंकेला, भीती किंवा तक्रारींना जागा नसते. श्रद्धा परिस्थितीवर नाही तर विश्वासावर टिकलेली असते. जेव्हा सर्व काही विपरीत दिसते तरीही मनामध्ये शांत विश्वास राहतो की स्वामी माझ्यासोबत आहेत, तेव्हाच श्रद्धा खरी असते. श्रद्धा फक्त बोलण्यातून नाही तर अनुभवातून वाढते. संकट आल्यावर मनामध्ये प्रश्न उठत असेल की स्वामी माझे का ऐकत नाहीत, हे माझ्याच बाबतीत का होत आहे, ही चिन्हे सांगतात की श्रद्धा अजूनही पक्की झालेली नाही. खरी श्रद्धा संकटातही विश्वास ठेवते. अधुरी श्रद्धा परिस्थिती बदलण्याची वाट बघते. जो म्हणतो की जशी स्वामींची इच्छा, त्याची श्रद्धा पूर्ण असते. अपूर्ण श्रद्धेचे आणखीन एक लक्षण म्हणजे स्वामींवर विश्वास असतो पण स्वतःवर नसतो. अनेक भक्त म्हणतात की स्वामी सगळे करतील आणि मग स्वतः प्रयत्न थांबवतात. ही श्रद्धा नसून निष्क्रियता असते. स्वामींवरचा विश्वास म्हणजे स्वतः प्रयत्न करत राहून परिणाम स्वामींवर सोपवणे. स्वामींवर विश्वास ठेवणे म्हणजे हात टेकवणे नाही तर पुढे पाऊल टाकणे आहे. अनेक भक्त श्रद्धा ठेवतात पण कृती करत नाही. अशी श्रद्धा खोटी नसते पण अपूर्ण असते, कारण ती संतुलित नाही. जो स्वतःवर विश्वास ठेवतो तो स्वामींच्या कृपेला खऱ्या अर्थाने पात्र असतो. अनेक भक्तांचा स्वतःवरचा विश्वास हरवलेला असतो. ते वाट पाहतात की स्वामी सर्व काही करतील आणि मग स्वतः काहीच पाऊल उचलत नाही. स्वामींवर विश्वास ठेवणे म्हणजे त्यांच्या शक्तीने कृती करणे आहे. स्वामी आपल्यातूनच कार्य करतात, म्हणून स्वतःवरचा विश्वास तितकाच महत्त्वाचा आहे. जेव्हा स्वामींवरचा आणि स्वतःवरचा विश्वास एकत्र येतो तेव्हा श्रद्धा पूर्ण होते. भक्ती करताना मनात विचार येतात की मी इतका जप करतो, सेवा करतो, मग स्वामी माझे काम का करत नाहीत? ही भावना सांगते की आपली श्रद्धा अजूनही स्वार्थाशी, अपेक्षांशी बांधलेली आहे. खरी श्रद्धा म्हणजे स्वामी उत्तर देत नाहीत, संकटे वाढतात, तरीही मनामध्ये तक्रार नसे. अधुरी श्रद्धा मात्र लगेच तक्रारी करते की मी इतके केले तरी काहीच होत नाही.
स्वामींवरच्या श्रद्धेमध्ये जर अपेक्षांचे मिश्रण असेल तर आपण विचार करतो की फळ का मिळत नाही. हेच सांगते की आपली श्रद्धा अजूनही पूर्ण नाही. अपेक्षा मनाला अस्थिर करते आणि श्रद्धा मन शांत ठेवते. अपेक्षा फळ शोधते आणि श्रद्धा अनुभव घेते. स्वामींच्या मार्गावर चालताना जेव्हा आपण असे म्हणतो की जे घडते आहे ते स्वामींच्या इच्छेने घडत आहे, तेव्हा श्रद्धा पूर्ण होते. अपेक्षा तक्रारींमध्ये गुंतलेली असते आणि खरी श्रद्धा समाधान देते. जर तुम्ही जप, सेवा, उपासना करताना मनामध्ये मला फळ मिळावे अशी अपेक्षा ठेवत असाल तर श्रद्धा अजूनही अपूर्ण आहे. कारण खरी श्रद्धा ही परिणामांशी नाही, तर स्वामी जे देतील ते माझ्यासाठी योग्यच असेल अशा विश्वासाशी जोडलेली असते. जर श्रद्धा अपूर्ण असेल तर संकटामध्ये ती डगमगू लागते. जेव्हा आयुष्यामध्ये संकटे येतात तेव्हा श्रद्धेची खरी कसोटी लागते. सगळे सुरळीत चालते तेव्हा विश्वास ठेवणे सोपे असते, पण संकटकाळातही मन स्थिर ठेवणे हीच खरी श्रद्धा असते. अनेक भक्त संकटामध्ये गोंधळतात, कारण त्यांना वाटते की स्वामी काहीच बोलत नाहीत. खरे तर त्या मौनातच त्यांची कृपा लपलेली असते. जो भक्त असा विचार करतो की हे संकट स्वामींचीच इच्छा आहे, यामध्ये काहीतरी भले लपलेले आहे, त्याची श्रद्धा अधिक दृढ असते. पण जो म्हणतो की मी इतका जप करूनही माझ्याबरोबरच असे का होते, त्याची श्रद्धा अजूनही अधुरी आहे. जर श्रद्धा खरी असेल तर कोणतेही संकट आपल्याला तोडू शकत नाही. अशा वेळेला आपले मन स्वामींशी अधिक घट्ट जोडले जाते. अनेक भक्त सतत म्हणत असतात की स्वामींचा काही चमत्कार दिसला नाही, काही संकेत मिळाले नाही. पण खरी श्रद्धा ही चमत्कारावर अवलंबून नसते. खरी श्रद्धा म्हणजे स्वामी दिसत नसले तरीही ते आहेत हे जाणणे. अधुरी श्रद्धा फक्त बाह्य पुरावा मागत राहते. ज्याला सतत एखादा चमत्कार, स्वप्न किंवा चिन्हे हवी असतात, त्याची श्रद्धा अजूनही खोलवर रुजलेली नाही. एखादा चमत्कार शोधत राहणे म्हणजे आपला स्वामींवर अजूनही पूर्ण विश्वास नाही. जो भक्त चमत्कारांशिवायही स्वामींची उपस्थिती अनुभवतो त्याची श्रद्धा ही पूर्ण असते. ज्याच्या मनाला नेहमी काहीतरी चमत्कार, अद्भुत अनुभव हवे असतात, त्याची श्रद्धा ही अपूर्ण असते. काही भक्त झटपट परिणाम शोधतात. जप केला, प्रार्थना केली की लगेच उत्तर हवे असते. पण खरी श्रद्धा म्हणजे संयम ठेवणे. काही वेळेला स्वामी उत्तर देत नाहीत, कारण ते आपली श्रद्धा तपासत असतात. अधीर मन कधी होणार, कसे होणार, माझेच का होत नाही असे प्रश्न विचारत राहते. पण संयम ठेवलेले मन जाणते की स्वामींची वेळ ही योग्यच असते. अधुरी श्रद्धा घाई करते, पण पूर्ण श्रद्धा ही विश्वास ठेवते. स्वामी जरी उशीर करत असले तरीही ते भक्ताला नाकारत नाहीत, ते फक्त आपल्याला घडवत असतात. म्हणूनच जो थांबू शकतो त्याची श्रद्धा पूर्ण असते आणि जो अधीर होतो त्याची श्रद्धा खोटी नाही, पण अपूर्ण आहे. अहंकारामुळे श्रद्धा अपूर्ण होते. अहंकार हा श्रद्धेचा सर्वात मोठा अडथळा आहे. काही भक्त म्हणतात की मी स्वामींचा मोठा भक्त आहे, माझी श्रद्धा सर्वात जास्त आहे. त्या क्षणी त्याची श्रद्धा कमजोर होते. कारण खरी श्रद्धा ही नम्रतेतून वाढते. जेव्हा मी हा भाव संपतो आणि स्वामींच्या कृपेने सर्व घडते असे वाटते, तेव्हाच श्रद्धा पूर्ण होते.
खरी श्रद्धा ही स्वतःचा गौरव करत नाही, तर प्रत्येक यशाचे श्रेय स्वामींनाच देते. याउलट अहंकाराने भरलेल्या श्रद्धेमध्ये भक्त स्वतःला केंद्रस्थानी ठेवतो, पण नम्रता आली की स्वामी केंद्रस्थानी येतात. स्वामींच्या मार्गावर अहंकाराला जागा नाही, त्यामुळे मी हा विचार संपतो तेव्हा श्रद्धा पूर्ण होते. या सर्व गोष्टींवरून समजते की आपली श्रद्धा पूर्ण आहे की अपूर्ण आहे. जर आपल्याला आपली श्रद्धा पूर्ण करायची असेल तर काय करावे? नियमित स्वामींची सेवा उपासना करावी, नामस्मरण करावे. यामुळे आपले मन शांत राहते आणि अहंकार कमी होतो. संकटे आली तरी तक्रार न करता धैर्य ठेवावे. स्वामी जेव्हा मौन बाळगतात तेव्हा रागवू नये, कारण त्या मौनातच कृपा लपलेली असते. एखादी इच्छा पूर्ण झाली नाही तरीही त्याचा स्वीकार करावा आणि जशी स्वामींची इच्छा असा विचार मनामध्ये ठेवावा. कृतज्ञ राहावे, कारण कृतज्ञता श्रद्धेला बळ देते. असे केल्याने श्रद्धा दिवसेंदिवस प्रगल्भ होत जाते, मन स्थिर होते आणि स्वामींची उपस्थिती सतत जाणवते. पूर्ण श्रद्धा म्हणजे समज, अनुभव आणि विश्वास आहे. ती डोळे मिटून मानणे नाही, तर आतून जाणून स्वीकारणे आहे. अपूर्ण श्रद्धा मात्र अंधविश्वास बनते. ती विचारांशिवाय चालते आणि बाह्य गोष्टींना जास्त महत्त्व देते. जेव्हा आपली श्रद्धा अहंकार, अपेक्षा आणि भीतीपासून मुक्त होते तेव्हाच ती पूर्ण होते. अधुरी श्रद्धा परिस्थितीवर अवलंबून असते, जी सुखात वाढते आणि संकटात कमी होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की आपली श्रद्धा पूर्ण आहे की अपूर्ण आहे हे कसे ओळखावे. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमची स्वामींवर श्रद्धा आहे पण ती अजून थोडी डगमगत आहे, तर आजपासून एक छोटा निर्णय घ्या. स्वामींवर विश्वास ठेवा, पण कृती थांबवू नका. प्रत्येक पाऊल त्यांच्या नावाने टाका आणि प्रत्येक परिणाम त्यांच्या इच्छेने स्वीकारा. असे केले तर श्रद्धा हळूहळू अधुरीपणातून पूर्णत्वाकडे जाईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.